नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. राज्यातील या घडीची सर्वात मोठी अपडेट समोर आली आहे. मूड ऑफ नेशनने भारतीय जनता पार्टीसह अजित पवारांना आणि शिंदेगटाला धोबीपछाड. मित्रांनो, सर्वात मोठा सर्वे, शिंदेगट आणि भाजपला मोठा धक्का. महाविकास आघाडीने भाजपला केलंय चारीमुंड्या चित. गेल्या 6 महिन्यात महायुतीचा दारुण असा पराभव. नेमकं काय झालंय गणित आणि मूड ऑफ नेशनने काय केलाय प्रसारित आपला सर्वे. भाजपची उडाली दानादान. मित्रांनो, सध्या देशभरामध्ये लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. यातच मोदी लाट ओसरल्यात जमा झाल्याचं चित्र सुरू झालंय आणि याचमुळे सध्या महाराष्ट्रातील 48 जागांवरती आपण 42 ते 45 जागा जिंकणार असा भाजपने नारा दिला, परंतु सध्या मात्र चित्र वेगळंच आहे. ठाकरेंसह महाविकास आघाडीला एकूण 48% मतदान होताना दिसत आहे आणि एकूण लोकसभेच्या 48 जागांपैकी जवळजवळ 28 ते 32 जागा जिंकण्याचं सध्या सर्वे सांगत आहे. त्यामुळे या तिघांना मिळून भारतीय जनता पार्टी, अजित पवार गट आणि शिंदे गट यांना साधारणतः 18 ते 20 जागा मिळतील असा अंदाज सध्या सर्वे व्यक्त करतोय. त्यामुळे हा महाविकास आघाडीचा ठाकरेंचा सर्वात मोठा शानदार विजय समजत आहे. मित्रांनो, आपल्याला याबद्दल काय वाटतं? कोणाला किती जागा मिळतील? नक्कीच यावरती प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.